लक्ष्मीपुरीतील पूजा ट्रेडर्स या दुकानदाराकडून 2000 किलो प्लॅस्टिक जप्त. कोल्हापूर महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीनं शहरात एकल वापर प्लॅस्टिक बंदी मोहिमेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. प्रशासक के मंजुलक्ष्मी आणि अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज लक्ष्मीपुरी इथं ही मोहीम राबवण्यात आली. दुपारी या मोहिमेअंतर्गत सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील, मुख्य आरोग्य निरीक्षक डॉक्टर विजय पाटील यांनी पथकांमार्फत लक्ष्मीपुरी परिसरात एकल वापर प्लॅस्टिकची तपासणी केली. यावेळी लक्ष्मीपुरी येथील पूजा ट्रेडर्स या दुकानदाराकडे 2000 किलो सिंगल यूज प्लॅस्टिक आढळून आलं. हे प्लॅस्टिक जप्त करण्यात आलं असून या प्रकरणी दुकानाचा परवाना कायमचा रद्द करण्याची कारवाई प्रस्तावित करण्यात आली आहे. ही कारवाई आरोग्य निरीक्षक शुभांगी पोवार, सुशांत कांबळे, नंदकुमार पाटील, ऋषिकेश सरनाईक, मुकादम आणि कर्मचाऱ्यांनी केली. शहरातील सर्व आस्थापना, व्यापारी आणि संस्था यांनी एकल वापर अर्थात सिंगल यूज प्लॅस्टिकचा वापर बंद करायचा आहे. जर शहरात एकल वापर प्लॅस्टिकचा वापर करताना आढळल्यास त्या आस्थापना, संस्था आणि नागरिकांवर आरोग्य विभागामार्फत दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. तरी सर्वांनी सिंगल यूज प्लॅस्टिकचा वापर टाळावा, कापडी पिशवीचा वापर करावा असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे.